सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून एक लाख रुपयाचं बिनव्याजी कर्ज प्राप्त करण्यासाठी कोणकोणते नियम आहेत, कोणकोणत्या अटी आहेत, कोणत्या शर्ती आहेत, या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती मी तुम्हाला का देतोय, कारण मी स्वतः संत सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळाचा जो काही फॉर्म आहे कर्जाचा, तो फॉर्म मी घेतलेला आहे आणि मी काल सबमिटसुद्धा केलेला आहे. तर काय काय त्याच्यामध्ये नियम होते, काय काय अटी होत्या, या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना त्रास होणार नाही किंवा तुम्हाला जे अडचणी येणार आहेत त्या येणार नाहीत. तर सर्वप्रथम जेव्हा आम्ही फॉर्म घेऊन सबमिट करायला गेलो, तिथले जे काही महाव्यवस्थापक होते त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की संत सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळ हे स्वतंत्र नाही आहे, तर ओबीसी आर्थिक विकास महामंडळामध्ये काय हे एक उपकंपनी म्हणून किंवा एक शाखा म्हणून आहे. काय फक्त नाव बदललेलं आहे, बाकी सगळं ओबीसी आर्थिक विकास महामंडळाचेच लाभ सगळे आपल्याला आहेत. आपण ओबीसी मध्येच येतो, त्याच्यामुळं फक्त काय केलं की त्यांनी एक संत सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळाचे एक वेगळा टेबल केलेला आहे, वेगळी खिडकीत निर्माण केलेली आहे. माणूस ओबीसीचाच आहे काम करायला, ओबीसी आर्थिक विकास महामंडळाचा जो काही मॅनेजर आहे तोच कामाला आहे, फक्त फॉर्मवर नाव आलेलं आहे. तर ही जी काही योजना आहे ही योजना आता काही नवीन चालू झालेली नाही, तर ही सुरुवातीपासूनच योजना आहे. एक थेट कर्ज योजना जी आहे आपल्याला, ही सुरुवातीपासूनच कर्ज योजना आहे, त्याच्यामुळं असं काही नवीन काही नाही. याच्या माध्यमातून अनेक आपल्या बांधवांनी कर्ज उचललेले आहेत. अक्षरशः तिथल्या व्यवस्थापकांनी आम्हाला आपल्या ज्या बांधवांनी छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणी आपल्या बऱ्याचशा बांधवांनी म्हणजे हे महामंडळ स्थापन व्हायच्या आधीसुद्धा कर्ज उचललेलं आहे, त्यांना जे नियम अटी आहेत त्याच या महामंडळामध्ये अटी आहेत. म्हणजे असं काही नवीन योजना नाही असं आम्हाला त्या महाव्यवस्थापकांनी सांगितलेलं आहे. तर हे कर्ज घेण्यासाठी तरीही सलून चालकांना काय काय नियम अटीचं पालन करावं लागेल तेव्हाच त्यांना हे कर्ज भेटणार आहे. काय तर बरेच जण विचारत होते की हे स्वतंत्र आहे का, तर स्वतंत्र महामंडळ नाही आणि हे उपकंपनी ही एक शाखा आहे. आता बरेचसे लोक म्हणाले की आम्हाला ही उपकंपनी नको, आम्हाला आमचं स्वतंत्र पाहिजे. पण मित्रांनो, ज्यावेळेस या संत सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळाचा जी आर निघाला, जी आरमध्ये सगळ्यात वरती उपकंपनी म्हणून होतं, काय त्यावेळेस कोणीही आवाज उठवलेला नाही. काय त्यावेळेस सर्वांनी जी आर काढल्याबद्दल भाजप सरकारचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ आपल्या याच चॅनलवर अवेलेबल आहे. म्हणजे सर्वांनी अभिनंदन केले की संत सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळ स्थापन केलं म्हणून. हां, आणि त्या केसशिल्पी महामंडळाच्या पुढंच कंसामध्ये केलं तर उपकंपनी. तर ह्या त्यावेळेस आपण आवाज उठवायला पाहिजे होता, त्यावेळेस कोणीही आवाज उठवला नाही. त्यावेळेस सर्वांनी काय केलं, सरकारचं अभिनंदन केलेलं आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर अवेलेबल आहे. तर असो, आता ही जी काही कर्ज योजना आहे ही मित्रांनो संपूर्ण मा ह्या कर्ज योजनेचं किंवा ह्या महामंडळाचं जे कार्यक्षेत्र आहे काय हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे. म्हणजे महाराष्ट्रातले जे काही छत्तीस जिल्हे आहेत या छत्तीस जिल्ह्यामध्ये याचं कार्यक्षेत्र चालू करण्यात आलेलं आहे. आता हे कार्यक्षेत्राचे पहा तुम्ही हे इथं पाहू शकता, हे सगळे विभाग आहेत, महाराष्ट्रातले पाच विभाग आणि पाच विभागातले छत्तीस जिल्हे. काय तर अशा पद्धतीने संत सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळाचं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यामध्ये चालू झालेलं आहे असे ह्या पत्रकामध्ये आहे. एवढंच नव्हे तर प्रत्येक जिल्ह्याच्या कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांकसुद्धा इथं दिलेला आहे. म्हणजे ज्यांना जर एखादं कार्यालय सापडत नसेल, कारण कधी आपण गेलेलो नाहीत, तर त्याच्यावर दूरध्वनी क्रमांकसुद्धा दिलेले आहे. त्या संदर्भात मी फेसबुकला पोस्टसुद्धा टाकलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे संत सेनाजी महाराज केसशिल्पी मंडळाच्या माध्यमातून थेट कर्ज योजना जी आहे, जी की डायरेक्ट तुमच्या पैसे खात्यात येणार आहे, त्याच्यासाठी नियम आणि अटी काय आहेत या आपण या आजच्या पोस्टमध्ये पाहू. ते हे नियम मी का सांगत आहे, तर मी स्वतः फॉर्म सबमिट केलेला आहे, मी जमा केलेला आहे. तर त्याच्यामुळं काय काय आपल्याला नियम आहेत, काय काय अटी आहेत या संदर्भात माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम अशी अट आहे की वय, ज्यांना हे कर्ज घ्यायचं आहे त्यांचं वय हे अठरा ते पंचावन्नच्या आत असलं पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची अट आहे. आता बरेच जण काल काय झालं की कर्जाचा फॉर्म मागायला साठ वर्षाचे बरेच जण गेले आणि मग त्यांना ते दिलं नाही. मग परत त्यांनी मला कॉल केले, अरे आम्हाला देत नाही. मग म्हणलं द्या त्या अधिकाऱ्याला फोन. मग अधिकाऱ्याला फोन दिल्यानंतर ते म्हणजे साहेब आपली वयाची अट काय आहे? म्हणलं पंचावन्न, अठरा ते पंचावन्न, परंतु ह्यांचं वय साठ वर्षे, मग यांना कसं काय ते कर्जाचा लाभ भेटल काय? तर त्याच्यामुळं जे अठरा ते पंचावन्न वर्षाच्या आतमध्ये, पंचावन्न बी म्हणण्यापेक्षा पन्नासच्या आतमध्ये अशाच लोकांना या कर्जाचा लाभ घेता येणार आहे. काय त्याच्यासोबत तुम्हाला तुमचं जातीचं प्रमाणपत्र असणं अत्यंत आवश्यक आहे. का तर जातीचं प्रमाणपत्र म्हणजे ही योजना नाभिक समाजातील जे काही सलून चालक आहेत यांच्यासाठी, त्याच्यामुळं जातीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्जदार तो अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. म्हणजे आता बरेचसे भय लोकसुद्धा आलेले आहेत आपल्या इथं यू पी बिहारमधून, यांच्यासाठी या योजनेचा लाभ नाही आहे. तर महाराष्ट्राचा रहिवासी असलं पाहिजे, काय त्याच्याकडं महाराष्ट्रातलं जातीचं प्रमाणपत्र असलं पाहिजे, ही दुसरी अट आहे. अशा एकूण चौदा अटी आहेत. तर या चौदा अटीबद्दल आपण माहिती घेत आहोत. नंतर जी काही तिसरी अट आहे ती म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. काय की ज्या अर्जदाराला ह्या कर्ज योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याच्याकडं चालू वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र पाहिजे, वर्षाचं पाहिजे आणि तेही एक लाख रुपयाच्या आत असलं पाहिजे तुमचं वार्षिक उत्पन्न. हे तहसीलदार तलाट्याकडून भेटतं, ते हे एक लाखाच्या कमी असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही साठ हजार टाका, सत्तर हजार टाका, पन्नास हजार टाका, पण एक लाखाच्या कमी टाका. अशाच अल्प उत्पन्न असलेल्या ग अर्जदारासाठी ही योजना आहे. त्यासोबत इथं अर्ज आणि तुम्हाला फोटोसुद्धा लागणार आहे. काय त्याचबरोबर अर्जदाराकडं शिधापत्रिका असली पाहिजे, म्हणजे रेशनचं कार्ड असलं पाहिजे आणि त्या रेशनच्या कार्डामध्ये त्या अर्जदाराचं नाव असलं पाहिजे. काय म्हणजे रेशनच्या कार्डाची झेरॉक्स तुम्हाला त्याला जोडावं लागणार आहे आणि त्या रेशन कार्डामध्ये तुमचं नाव असलं पाहिजे. त्याचबरोबर आधार कार्ड असलं पाहिजे. काय त्याचबरोबर तुमच्याकडं पॅन कार्ड असलं पाहिजे. काय आणि विशेष म्हणजे तुमचा सिव्हिल स्कोअर पाचशे असला पाहिजे. आता ही सिव्हिल स्कोअर काय आहे बऱ्याच जणांना माहीत नाही, हे ऑनलाईन चेक करता येतं. म्हणजे तुमची जी कर्ज फेडण्याची जी काही पात्रता आहे त्याचं क्रेडिट तुमचं साफ असलं पाहिजे. पहिलं तुम्ही पाहिलं असेल की आपल्याला प्रत्येक बँकेकडून सही आणावं लागायची, सही आणि शिक्का, नो ड्यूज म्हणतात. काय नो ड्यूज आणावं लागायचं, सही आणि शिक्का. परंतु आता आपल्याला ते मोबाईलवर कळतं. म्हणजेच सांगायचं तात्पर्य म्हणजे तुमचं कुठंही थकबाकी तुमच्यावर नसली पाहिजे, कोणत्याही बँकेची महामंडळाची कर्जाची थकबाकी नसली पाहिजे, तुमचे हप्ते थकलेले न पाहिजे. हे जर थकलेलं नसेल तर तुमचा जो काही सिव्हिल स्कोअर आहे हा तुमचा पाचशेच्या वर जातो. आता माझा माझ्यावर कोणतंही कर्ज नाही तर माझा सातशे सदुसष्ट हा सिव्हिल स्कोअर आहे. काय त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँकेमध्ये खातं असलं पाहिजे. बरं, ज्या बँकेत राष्ट्रीयकृत बँकेत खातं असलं पाहिजे आणि ते खातं तुमच्या आधारला लिंक पाहिजे. काय जर तुमच्या आधारला लिंक असेल तर निश्चितच त्याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. आधारला लिंक असलेलं बँकेचं पासबुक पाहिजे. आणि पुन्हा असे आहे की तुम्हाला जे काही एक लाख रुपये लागणार आहेत हे कशासाठी लागणार आहेत, लग्नासाठी नाही, तर तुम्हाला सांगतो हे सलून व्यवसायाच्या वृद्धीसाठी लागणार आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला एक लाख रुपयाचं कोटेशन द्यावं लागणार आहे त्यांना की मला बाबा दुकानमध्ये चेअर लागणार आहेत, मला आरसे लागणार आहेत, मला कॉस्मेटिक लागणार आहे, मला शॅम्पू चेअर लागणार आहे. अशा पद्धतीचं जे काही कोटेशन असतं काय, हे कोटेशन त्याला जोडणं बंधनकारक आहे. म्हणजे तुम्हाला कर्ज कशासाठी पाहिजे, तर दुकानच्या डेव्हलपिंगसाठी पाहिजे, दुकान टाकण्यासाठी पाहिजे. हां, तर अशा पद्धतीनं ते कोटेशन पाहिजे. तर हे कोटेशन तुम्हाला सव्वा लाखाचं घ्यावं लागेल, म्हणजे एक लाखापेक्षा जास्त घ्यावं लागेल. तुम्ही जर एक लाखाचंच घेतलं तर शासन तुम्हाला त्यातले पंच्याहत्तर हजार कर्ज मंजूर करीन. जर तुम्ही समजा सव्वा लाख दीड लाखाचं केलं तर तुम्हाला एक लाख मंजूर होईल. काय आता ते हे जे कर्ज आहे हे कर्ज तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये येणार आहे. आता बरेच जण म्हणतात का बँकेमध्ये चकरा मारावं लागणार का, तर बँकेत चक्कर मारण्याची गरज नाही. हे कर्ज आपल्याला आ, जे काही ओबीसी आर्थिक विकास महामंडळ आहे तिथं संत सेनाजी महाराज केशशिल्पी मंडळाच्या मार्फत आपल्याला डायरेक्ट आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये येणार आहे. काय त्याच्यानंतर आता बऱ्याच जणांची अशी अडचण आहे की बाबा आमचं दुकान भाड्यानं आहे, आमचं स्वतःचं नाही, मग काय करायचं. तर याच्यासाठी तुम्हाला जागेच्या मालकाचं जो काही भाडे करारनामा असतो तो तुम्हाला त्याला जोडावा लागणार आहे. म्हणजे बाबा मी इथं गाळा घेतलेला आहे, जो अकरा महिन्याच्या करारावर घेतो ना आपण बॉन्डवर, ते तुम्हाला ते सुद्धा जोडणं आवश्यक आहे. ते नसेल तर सातबारा लागणार आहे किंवा तुम्ही जिथं राहता मग ती तुमची ग्रामपंचायत असू द्या, नगर परिषद असू द्या, महानगरपालिका असू द्या, यांचं तुमच्या व्यवसायाला ना हरकत प्रमाणपत्र असलं पाहिजे, म्हणजे त्यांची परवानगी असली पाहिजे. तर ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा त्याला तुम्हाला जोडणं अत्यावश्यक आहे. काय कर्ज प्रकरणात जे काही तुम्हाला ते हे लावतील नियम अटी, जे काय अजून कागदपत्र घेतील, जसे की बाबा तुमचं रहिवासी आणा म्हणजे चालू वर्षाचं, किंवा तुमचं लाईट बिल आणा, जे जे महामंडळाचे अधिकारी देतील सांगतील त्या त्या पद्धतीनं तुम्हाला ते तिथं सादर करावं लागणार आहे. तर ह्या नियम आणि अटी असे चौदा आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की कर्ज मंजूर झाल्यानंतर जे काही जामीनदार आहेत या संदर्भात आपल्या समाजामध्ये बराचसा संभ्रम तयार झालेला आहे, बरीचशी नाराजी आलेली आहे आणि बरेचसे युवक म्हणतात की हे आम्ही जामीनदार देऊ शकत नाही. तर तिथं स्पष्ट खाली लिहिलेलं आहे की कर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला दोन सरकारी जामीनदार द्यावे लागतील. काय त्यांचं हमीपत्र द्यावं लागेल. जर ह्या अर्जदारानं कर्ज उद्या नाही फेडलं तर आम्ही फेडू, असे त्याला हमीपत्र म्हणतात. ही एक अट. आणि दुसरी, जे लोक ग्रामीणमध्ये आहेत, ज्यांना नर नोकरदार भेटत नाहीत काय, अशा लोकांसाठी काय की एखाद्याचं जे काही शेत असतं काय, त्या शेताच्या सातबारावर तुम्हाला समजा ते हा त्यांना हमी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यानं की बाबा यानं जर उद्या जर नाही कर्ज फेडलं तर मी भरल काय. अशा पद्धतीनं ह्या दोन जे अटी आहेत जामीनदाराच्या ह्या जवळपास समाजाला मान्य नाहीत काय. आणि खरोखर ह्या अटी थोड्याशा किचकट आहेत. एक तर आपल्या लोकांना जमिनी नाहीत, आपल्या समाजामध्ये जास्त नोकरदार नाहीत आणि त्याच्यामुळं काय झालं आहे की ही अट जामीनदाराची जी सगळ्यात महत्त्वाची अट, इथं आपण परत फसतो काय असं वाटतंय. तर फसतो का काय म्हणून तो अर्ज भरायचा नाही असं नाही काय. तर तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही जो काही कर्जाचा फॉर्म आहे तो निव आरामशीर भरा, पण सादर करा. आपल्या प्रत्येक जिल्ह्यातून काय हजार, दोन हजार, पाच हजार अर्ज भरायचे ते भरा. ते काही भरता भरता तुमचं रिजेक्ट होणार नाही. काय ज्यावेळेस तुमचं मंजूर होईल, मंजूर झाल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस ते जामीनदार मागतील तर त्यावेळेस ही सगळ्याला प्रॉब्लेम येणार आहे महाराष्ट्रात. मग त्यावेळेस आपण याच्यासाठी काहीतरी उपाय काढावा लागेल. तर आता काल आम्ही तिथं चर्चा केली, जे व्यवस्थापक होते ओबीसी आर्थिक विकास महामंडळामध्ये, तर त्यांना म्हणलं साहेब आमच्या समाजामध्ये नव्वद टक्के लोक नोकरीला नाहीत आणि पंच्याहत्तर टक्के लोकांकडे शेती नाही, त्याच्यामुळं आम्हाला जामीनदारचं कसं व्हायचं? तर त्यांनी सांगितलं बाबा की तुम्हाला जे काही कर्ज आम्ही देतोय याचं कोणीतरी हमी घेतल्याशिवाय आम्ही तुम्हाला कर्ज देणार नाही, आणि बगर हमीचं जर तुम्हाला कर्ज दिलं तर हे फेडण्याची गॅरंटी काय मग? हां, साधं आपल्याला बचत गटाचं जर समजा कर्ज घ्यायचं असेल दहा हजार रुपये तरी त्याला दोन गॅरंटर लागते का नाही? मग हे सरकार आपल्याला बिनव्याजी द्याले, एक लाख रुपये द्याले, चार वर्षाच्या फेडीसाठी द्याले, मग याच्यासाठी आपल्याला जामीनदार देणं आवश्यक आहे. काय आता जे महामंडळानं जे काही जामीनदार लावलेले आहेत सरकारी किंवा शेतकरी, तर हे आपल्याला आता इथं आपली जी काही हे आहे धंद्याची पात्रता आहे इथं कसाला लागणार आहे? खरोखर आपण इतक्या दिवसापासून जे धंदा करतो, इतक्या दिवसापासून जे लोकांना सेवा देतो, काय त्या सेवेच्या मोबदल्यात आपल्याला ग्राहक तर पैसा देतात, परंतु माणुसकीच्या नात्यानं आपल्याला ते जामीनदार घेतात की नाही हाही मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की सध्या जे काही ओबीसी आणि आरक्षणावर जे काही चालू आहे मराठा ओबीसी आरक्षणात, त्याच्यातून थोडंसं दरी निर्माण झालेली, हा पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळं मित्रांनो तुम्ही अर्ज सादर करा, तुमचे अर्ज रिजेक्ट होऊ द्या, काही फरक पडत नाही. त्या अर्जाची फक्त दहा रुपये किंमत आहे. काय ते आज अर्ज रिजेक्ट झाले तरी जेवढे अर्ज रिजेक्ट होते ना तेवढं आपलं तीस तारखेला आंदोलन आहे आणि त्या तीस तारखेच्या आंदोलनामध्ये आपण हा मुद्दा टाकू काय की बाबा आमच्याकडे जमीन नाही, आमच्याकडे लोक नोकरदार नाही, म्हणून आम्ही व्यावसायिक आहोत. काय आणि आज जे महाराष्ट्रामध्ये जे काही आरक्षणावरून दूषित वातावरण झालेलं आहे त्याच्यामुळे इतर समाजाचे शेतकरी असतील किंवा नोकरदार असतील हे आम्हाला सहकार्य करायला तयार नाहीत. काय कारण तो ओबीसी आहेत, आम्ही हे आहेत आणि ओबीसीवाल्याकडे जास्त हे नाहीत. जरी ज्यांना भेटलं त्यांच्या तर फायली मंजूर होत्या ना, परंतु ज्यांचं भेटलं नाही त्यांच्यासाठी जो अडचण येणार आहे त्याच्यासाठी आपलं ओबीसीचं जे काही तीस सप्टेंबरला जे काही आझाद मैदानावर आंदोलन आहे तिथं आपण हा विषय मांडू. आणि याच्यामध्ये असं करायला हवं की साहेब आम्हाला आमच्याकडे शेती नाही, नोकरदार नाही, मग जसे आम्हाला फायनान्सवाले कर्ज देतात बा, ते काय करतात, चेक घेतात आपल्याकडून, स्वतःचे बारा चेक घेतात किंवा दोन चेक घेतात आणि त्याच्यावर आपल्याला कर्ज देतात पाच पाच लाख रुपये. मग तसं तुम्ही त्या सरकारी ऐवजी किंवा त्या याच्याऐवजी आम्हाला इथं काय करा, वैयक्तिक स्वतःचे चेक द्यायची हे करा, अशी आपण आट टाकण्याचा प्रयत्न करू. परंतु हे सगळं करण्यासाठी तुम्हाला अर्ज भरणं आवश्यक आहे. अर्ज रिजेक्ट झाले तरी चालतील, मग आपल्याला रिपोर्ट देता येईल की बाबा हे सरकार आम्हाला फसवतंय, आम्हाला हे करतंय, आम्हाला नुसते अर्ज भरून घ्यायला होतं पण फायली मंजूर करत नाही. मग त्यावेळेस आपण यावर चर्चा करून त्या आंदोलनामध्ये हा विषय टाकू की जी काही जामीनदाराची अट आहे ती जामीनदाराची अट शिथिल करण्यात यावी. जर शिथिल झाली तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होईल काय, परंतु हे कधी फायदा होईल, आपले अर्ज रिजेक्ट झाले तर. तुम्ही फॉर्मच नाही भरले तर कुठून रिजेक्ट होतील? आणि हा प्रश्न असाच हे राहील प्रलंबित. आणि हे फक्त आपल्याला सरकार या इलेक्शनच्या आधीच झुकणार आहे, नंतर झुकणार नाही. मग याच्यासाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन अर्ज भरा, रिजेक्ट होऊ द्या, काही फरक पडत नाही. मग जेवढे रिजेक्ट होतील तेवढे आपण त्याचा हिशोब आपण दाखवू ना तीस तारखेला, आणि सरकारला म्हणून याच्यात आमचे वैयक्तिक चेक घ्या किंवा आमच्या घराचं जे काही आहे आठचा उतार आहे त्याचं मॉडिफिकेशन करा, अशा पद्धतीनं आपण त्याचा आवाज उठवू. तसंच आपण समाज कल्याण मंत्री जे आहेत इथं अतुल सावे आहेत औरंगाबादला, काय बहुजन समाज कल्याण मंत्री, त्यांच्या पण कानावर घालू. म्हणजे याच्यातून मार्ग काढता येईल, पण मार्ग कधी काढता येईल, तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर. त्याच्यामुळं तुम्ही आचारसंहिता लागण्याच्या आधी कम्प्लिटली सगळे नाभिक समाजानं फॉर्म भरावे असं मी तुम्हाला आव्हान करतो. जी अडचण येईल त्या अडचणीला आपण तोंड द्यायला सगळेजण तयार आहोत आणि पुढं आपण प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करून घेणार आहोत. जय संत सेना.